नाशिक शहरापासून 105 किलोमीटर अंतरावर माऊली डोंगराच्या पायथ्याशी आम्ही आलेलो आहोत आणि माऊली गडावर जायचं आहे. आणि या पायथ्याशी आल्यावर आपल्याकडे फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, ते लावण्यासाठी पार्किंगची व्यवस्था खाली करण्यात आलेली आहे. आणि त्या ठिकाणी आपल्याला नाश्ता भेटू शकतो, जेवण वगैरे देखील आपण विकत घेऊ शकतो. आणि तेथूनच पुढे फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे आणि या फॉरेस्टच्या याच्यातून आपण या जंगलातून रस्ता काढत काढत आता माऊली डोंगराकडे पदार्पण करत आहोत. आणि शक्यतो सकाळी 6 वाजेपासून 10-11 वाजेपर्यंतच हा प्रवास केला पाहिजे, कारण की रस्ता इतका खराब आहे, त्या ठिकाणी पायऱ्या नाही आहेत, असे मोठे मोठे दगड आणि खालीवर या पायऱ्या चढत चढत जावं लागतं. आम्ही जवळपास 10:45 वाजता या ठिकाणी चढण्याला सुरुवात केली आणि सुरुवात करताच 15 मिनिटांमध्ये आमच्या अंगातून उन्हाची वरून लाई लाई, अंगातून घामाच्या धारा चाललेल्या आहेत मोठ्या मोठ्या. आणि मनाशी निश्चय केलेला आहे की लेट जायचं पण थेट जायचं आणि माऊली डोंगरावर, माऊली गडावर चढायचंय आणि लवकरात लवकर आम्ही पोचू. चालताना थोडी चक्कर येते. आपण देखील येताना एका बाटलीत पाणी आणा, त्याच्यात लिंबू टाका, थोडंसं मीठ टाका, साखर टाका आणि लिंबू पाणी घ्या गोड गोड. अंगात एक नवी एनर्जी येते आणि या एनर्जीमुळे आपण ही जी खडी चढाई आहे, खडी चढाई म्हणजे एकदम असं सरळ उंच डोंगरावर चढायचंय, त्यामुळे दम लागतो. माझं देखील वजन 100 किलो आहे, सेंचुरी, आणि तरी देखील हा जो माऊलीगड आहे हा चढायचाच आहे. जय भवानी, जय शिवाजी. आणि जवळ एक टेप रेकॉर्ड आहे छोटासा आणि या स्पीकरमध्ये जे गाणे वाजतात, संगीत वाजतात, या संगीतातून एक शरीराला ऊर्जा भेटते आणि लवकरच आम्ही गडावर पोहोचू. खास हा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी पाठवत आहोत. चंद्रकांत धात्रक, माऊली गडावरून.
माऊली गडाच्या पायथ्यावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी निवासाची देखील सोय आहे व गाडी पार्किंगची देखील सोय आहे. मुंबई, ठाणे, कल्याण इत्यादी भागातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाविक, पर्यटक या ठिकाणी येतात. अतिशय आकर्षक असं या ठिकाणचं वातावरण आहे. आपण ज्यावेळेस प्रस्थान करतो, म्हणजे चालू लागतो गडावर जाण्यासाठी, त्यावेळेस या ठिकाणी सूचना फलक देखील लावलेले आहे. खूप सुंदर आणि छान असलं इथलं वातावरण आहे. पावसाळ्यात तर या ठिकाणी खूपच छान आणि मस्त वाटतं, कारण की निसर्गाने हिरवा शालू परिधान केलेला असतो. अतिशय निसर्ग असं रम्य असं या ठिकाणी वातावरण असतं. गेल्या अनेक वर्षापासून.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
माऊली गडावर जाण्याची इच्छा निर्माण झाली होती आणि मध्ये लॉकडाऊन देखील होता आणि गेल्या वर्षापासून कुठेही डोंगर, दरी वगैरे न चढल्यामुळे वजन देखील शरीराचे वाढलेले होते. त्यातच आज एक संधी मिळाली होती आणि या संधीचं सोनं करण्याचं ठरवलं. सकाळी लवकर आलो आम्ही 9:30 वाजता शहापूर येथे व तिथे चहा पाणी घेतल्यानंतर 10:45 वाजता आम्ही जवळपास या ठिकाणी पोचलो आणि या येथील प्रवास चालू केला माऊली गडावर जाण्यासाठी. अगदी आनंदात आणि मजेत आम्ही निघालो, परंतु जसं जसं पुढं गेलो तसं तसं तो रस्ता, त्या पायऱ्या अवघड आणि वरून उन्हाचा लागणारा चटका आणि मग मोठ्या प्रमाणात शरीरातून घाम निघू लागला आणि दमछाक होऊ लागली. त्यातच आम्ही अशाही परिस्थितीमध्ये जवळ पाण्याच्या बाटल्या नेलेल्या होत्या. त्यात लिंबू, साखर आणि मीठ टाकलं होतं, त्यामुळे लिंबू पाणी जवळच होतं. लिंबू पाणीचा आनंद घेत आम्ही हा प्रवास पूर्ण करण्याचा ठरवला आणि वजन देखील जास्त असलं तरी देखील हा खडतर रस्ता आणि मोठे मोठे दगड आणि वेडी वाकुडे वळण घेतलेला वाकडे तिकडे असा हा रस्ता आम्ही पार करत जवळपास 70 ते 75% आम्ही वर चालून आलो. अक्षरशः मांड्या दुखत होत्या, पाय दुखत होते, पण मनात इच्छा होती की आम्हाला गडावर जायचंच आहे, माऊली गडावर कल्याण दरवाजा बघायचा आहे, मंदिर बघायचं आहे. आणि गडावर जाताना आम्हाला रस्त्याला कोणी व्यक्ती भेटली नाही का कुणी कुठे पक्षी दिसला नाही का कुठे पाण्याचा झरा दिसला नाही. पूर्ण असं सर्व सुनसान होतं आणि वरून ऊन डोक्याला लागत होतं. झाडाची पाली देखील आता गळून पडलेली होती आणि उभ्या होत्या फक्त त्या काड्या आणि काड्या. आणि वृक्षांची पानं गळल्यामुळे खाली ऊन लागत होतं, बसण्यास सावली देखील नव्हती. आणि अशाही परिस्थितीमध्ये मनातली इच्छा आम्ही पूर्ण करायची ठरवली आणि त्यातच माझी देखील 14 वर्षापासून बीपीची गोळी चालू असल्याने दमछाक होऊ लागली. पण दोनदा तीनदा तब्येत बिघडली, परंतु लिंबू पाणी घेतल्यानंतर पुन्हा एकदा मी देखील क्लिअर झालो आणि काही झालं तरी माऊलीगडावर जायचं हीच इच्छा मनामध्ये तयार झालेली होती आणि त्या दृष्टीने आम्ही निघालो होतो. परंतु माझी पुतणी आणि मिसेस यांना देखील हळूहळू चक्कर येऊ लागली होती आणि त्या मागं पडत होत्या. आम्ही आणि माझे पुतणे आम्ही जोरात चाललो होतो, कारण मनामध्ये इच्छा निर्माण झाली होती आणि इच्छा निर्माण झाल्यानंतर कोणतीही गोष्ट अवघड नव्हती आणि त्या दृष्टीने आम्ही भरउन्हात चालत होतो. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि एक एक पोळी मिरची खाल्ली, याचा आनंद घेतला आणि समोर बघत होतो की आता फक्त 20%च माऊलीगड बाकी आहे. आम्ही उंटाच्या मानेपर्यंत आलेलो होतो. या भागाला उंटाची मान म्हणतात आणि तिथून हा माऊलीगड अगदी जवळ दिसत होता. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही पुन्हा भर उन्हामध्ये या ठिकाणी चालण्यास सुरुवात केली आणि निघालो देखील. उन्हात फोटो काढण्याचा मोह आवरत नव्हता आणि अगदी जवळ आम्ही फोन करून खाली शहापूर येथे आमच्या पुतण्याचा मित्र होता, त्याला एक छोटासा व्हिडिओ पाठवला आणि विचारलं इथून किती लांब आहे, तर त्याने सांगितलं की खूप जवळ आता आलेलं आहे आणि तुम्ही आता शिडीपर्यंत आलेले आहे, उंटाच्या मानेपर्यंत, तिथून अवघा अर्धा पाऊण तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचाल. परंतु तोपर्यंत जवळपास 2 2 वाजलेले होते आणि पुढे अजून 1 तास जवळपास आणि त्यानंतर परत रिटर्न व्हायचं तर रिटर्नसुद्धा येण्यासाठी 3-4 तास लागणार होते. आणि त्यातच आणि यानंतर आम्ही पुढे निघालो असता समोरून अंबाडी या गावातील काही तरुण आम्हाला भेटले. त्यांनी सांगितलं की आम्ही कालच गडावर गेलो होतो, आम्हाला जवळपास 3.5 ते 4 तास लागले आणि उन्हात वर चढताना खूप त्रास होतो. त्यासाठी एकतर रात्री या गडावर सफर करावी लागते किंवा सकाळी 6 वाजता उन्हाच्या आत या गडावर जावं लागतं. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की आता लांब नाही आहे, बिलकुल जवळ आलं आहे, तुम्ही जाऊ शकता. परंतु आमच्याबरोबर असलेल्या लेडीजची तब्येत बिघडायला लागली होती, आम्ही घाबरलो होतो. आभाड धोबाड पायऱ्या बघा. चारी बाजूनी खोलखोल दऱ्या आणि घनदाट जंगल आणि या जंगलामध्ये नाही कुणी मनुष्य, नाही पक्षी, नाही काही प्राणी आणि या वनातून फक्त आम्ही चालत होतो आणि रस्ता पार करत होतो. याच वेळेस या गडावर 3 दिवसापासून कॅम्प असलेले ठाणे येथील हे गृहस्थ भेटले.
महाराजांच्या जन्माच्या अगोदर माऊली किल्ल्यावरती जिजामाता आल्या होत्या.
यांनी आम्हाला त्या गडाबद्दल सांगितलं.
त्याच्यानंतर तिथून ते शहाजी राजांपासून आल्यानंतर तिकडे जाऊन त्यांनी परत एकदा या माऊली गडावरती भेट द्यायची. जेव्हा महाराष्ट्रात यायचे तेव्हा ते नक्की इथे यायचे, नेहमी यायचे. आणि इथे प्रत्येक शिवजयंतीला मोठा उत्सव साजरा केला जातो आणि इथे शिवरायांचे मावळे येऊन इथे नेहमी शिवाजी महाराजांना वंदन करतात आणि त्यांच्यासाठी जसे ते त्यांच्याकडे दिसतात लाठी काठी वगैरे असे वेगवेगळे डेमो आणि सादर करतात. त्याच्यातर्फे एक शिवरायांना आम्ही मानवंदना देतो. आणि माऊली किल्ला हा खूप छान आहे पाहण्यासारखा. एक म्हणजे इथे हजारो पब्लिक देत असतात, इथे व्हिजिट करत असतात. आणि हा एवढा सोपा आहे की एक वाटच आहे, त्यामुळे चढण्यासाठी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि ते आपले जे शिवदुर्ग संघ संस्था आहेत ज्या या गडांचे संरक्षण करतात, तिथे प्रत्येक ठिकाणी बॅनर्स आणि फलक लावून ठेवलेत की ते तिथपर्यंत आपले जे भाविक आहेत किंवा दर्शन देणारे आहेत ते वरती दर्शन घ्यायला व्यवस्थित येऊ शकतात.
किती वेळ लागू शकतो तरी आता वर जाण्यास?
3 तास तरी लागतील.
3 तास.
चढायला 3 तास लागतील.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही मुंबईवरून आलेलो आहे, कारण की जास्त लांब नाही, पण खडी चढाई आहे, त्याच्यामुळे वेळ लागणारच. थांबत थांबत जावं लागतं, त्यामुळे 3 तास लागणारच तिथे.
ताई, तुला काय वाटतं, कसं काय तुझा अनुभव सांगाल तू?
बोल, क्या अच्छा लगा जो है वो बोल.
यहाँ पे विजिट करने जैसा बहुत अच्छी जगह है. यहाँ पे शिव जयंती भी लोग सेलिब्रेट करते हैं. Thank you.
आपको कैसा लगा भैया?
मस्त लगा, अच्छा ट्रैकिंग को मिला, शिवाजी महाराज के बारे में कुछ अच्छा जानने को मिला. जो जो शिवाजी महाराज के बारे में जो मालूम नहीं था, वो भी मालूम चल गया. बहुत अच्छा लगा.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
आता सुरुवात आहे फक्त आणि इथेच घामोघूम झालेलो आहोत आम्ही. 96 किलो वजन घेऊन या ठिकाणी पोचायचं आहे माऊली किल्ला. अशाही परिस्थितीमध्ये फोटो काढण्याचा मोह या ठिकाणी आवरत नव्हता आणि आम्ही फोटो देखील या ठिकाणी काढले. आणि या व्यक्ती भेटल्यानंतर पुन्हा आम्हाला लवकर या रस्त्याने 2 तास कुणीच भेटलं नाही.
आदर्शवान
आणि मोठे मोठे दगड आणि या पायऱ्या, मोठ्या मोठ्या पायऱ्या म्हणजे अहो, हे जे झाडं आहेत ना, या झाडांच्या मुळ्या आडव्या गेलेल्या आणि त्या मुळ्यांवरच पाय ठेवून आम्ही हा रस्ता सर करत होतो. खूप अवघड असा हा रस्ता, मातीचा आणि दगड, मोठ्या मोठ्या धोंड्यांचा पार करत आणि मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी आमची धावपळ चालू होती. आम्ही रस्ता पार करत होतो, वरून ऊन लागत होतं, परंतु हे ऊन देखील सहन करत गडावर जाण्याची जिद्द होती, चिकाटी होती आणि काही झालं तरी आम्ही माऊली गडावर जाणारच. या ठिकाणी वर जाऊन निसर्गाचं सुंदर असं चित्रण करणार आणि आनंद घेणार, कारण की असं म्हणतात या गडावर गेल्यावर, माऊली गडावर दुसऱ्या बाजूने कल्याण वगैरे मुंबई या सारखं शहर त्या बाजूने दिसतं. तसेच जो खूप काही असे ज्या डोंगरदऱ्या आहेत त्या देखील त्या बाजूने दिसतात. सप्तरांगा अशा या बाजूने दिसतात असे म्हणतात. आणि मनामध्ये आता लवकरच पोचू असे आमच्या मनात इच्छा होती. आणि भर उन्हामध्ये आम्ही जाण्याचं ठरवलं आणि रस्त्याने गाणे संगीत ऐकत ऐकत आम्ही निघालो होतो
डान्स कर ना.
आणि लवकरच पोचणार होतो. आणि चालता चालता खूप मोठ्या प्रमाणात दमछाक लागत होती, दम लागत होता, परंतु काहीतरी विनोद काढत आणि संगीताचा आनंद घेत नाचत आणि मनामध्ये ऊर्जा निर्माण करत आमचा हा प्रवास आम्ही चालू ठेवला होता. हसत होतो आणि मनात जे शरीर दुखत होतं ते लपवत होतो.
दमलो आहोत आम्ही माऊली किल्ल्यावर जाताना, पण आम्हाला मदत हे संगीत आणि हे जे गाणे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हे गाणे आम्हाला ऊर्जा देत आहे आणि शक्ती प्रदान करतायत. लवकरच माऊली किल्ल्यावर जाऊ आम्ही नक्की. अजूनही 1-1.5 तासाचा रस्ता आहे. काय वाटतं आपल्याला?
चांगलं आहे, घाम निघतोय, चढलं पाहिजे गड किल्ले 8-15 दिवसातून. माऊली किल्ल्यावर येऊन चांगलं वाटतंय. ऐकलेलं होतं पण चढलं नव्हतं, आज पहिल्यांदा चढायला सुरुवात केली आहे. अर्धा चढलोय आम्ही, अर्धा अजून बाकी आहे.
ज्या प्रकारे राजस्थानमध्ये किल्ल्यांचं असं संवर्धन केलेलं आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने देखील असे किल्ले जे आहेत, माऊली किल्ला असेल, रायगड असेल, शिवनेरी असेल, रामशेज असेल, सर्व ठिकाणी पर्यटन विभागाने लक्ष देणं आणि त्या ठिकाणचा विकास करणं महत्वाचं आहे. खूप छान वाटतंय, थकवाही तेवढाच आलेला आहे, अंगातून घामाच्या धारा चाललेल्या आहेत. आणि हे जे गीत आहेत, हे गीत आम्हाला ऊर्जा देत आहेत. शिवबाची तलवार, शिवबाची तलवार, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, लय भारी वाटतंय. लेट जाऊ थेट जाऊ पण माऊली किल्ला सर करू.
अनेक जण या ठिकाणी प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिक आणतात आणि अशा प्रकारे या ठिकाणी फेकतात. आम्ही या ठिकाणी नाशिकवरून आलो आहोत आणि हे प्लास्टिक गोळा करून लवकरच या थैलीमध्ये टाकणार आहोत. श्रमदान करायचं आहे, परंतु आम्ही देखील दमलेलो आहोत. लवकरच थकवा जाईल आणि आम्ही हे बाटल्या आणि प्लास्टिक लवकर या गोणीमध्ये टाकणार आहोत आणि जाताना खाली घेऊन जाऊया.
डोंगर दऱ्यात चढणे व गडावर चढणे म्हणजे शरीरासाठी एक सर्व्हिसिंग असते आणि खूप मोठा व्यायाम असतो.
बघा किती अवघड आहे, पायऱ्या नाही. बिलकुल अंगावर डोंगर येतो हा. खडी चढाई. अमरनाथ येथे पिसू टॉपला चढताना देखील असा त्रास झाला नाही, असा त्रास माऊली गडावर जाताना होतो. या ठिकाणी शिवदुर्ग प्रतिष्ठान यांच्यातर्फे प्रत्येक ठिकाणी पर्यावरण वाचण्यासाठी प्लास्टिकला म्हणा गुडबाय, स्वच्छ ठेवू धरणी माय, आणि गडाकडे दाखवण्यासाठी रस्ता दाखवलाय. माऊली गडावरून दिसणार हे दृश्य, उंच उंच टेकड्या, लांब लांब दिसणार हे धुकं.
आम्हा कोलीवारांच्या हाकेला धावत आईने. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा उंबरा. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा उंबरा.
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
काय म्हणते जया?
काय नाही, छान वाटतंय, मस्त वाटतंय.
पण
पण काय चढलो नाही सांग.
अर्ध्या रस्त्यावरच आलो, राहणं बघून गेलं आमचं.
कशामुळे राहिलं?
दम लागतोय, मला पण त्रास होतोय, काकूला त्रास होतोय.
काकूला बीपीचा धडधड.
बोल समाधान दादा, बोला.
खूप कठीण रस्ता आहे. आम्ही आलो, थोडंसं राहिलं होतं, पण मग आता आमच्याबरोबर लेडीज आहे, त्यांची तब्येत थोडीशी असं धगधग होत आहे त्यांना, त्याच्यामुळे आम्ही पुढे रिस्क नाही घेते. त्याच्यामुळे आता इथूनच आम्ही आता माघारी परत आहे, पण तरी पुढच्या वेळेस आम्ही
अति जोमाने येऊ.
आम्ही मुलं मुलं जेंट्स येऊ आणि हा जो माऊली किल्ला आहे या किल्ल्यावर आम्ही नक्कीच
भेट देऊ.
सर करू हा किल्ला आणि परत येऊया. आणि जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी.
चला आता
रिस्क घेतल्यापेक्षा आम्ही या ठिकाणाहून वापस होतोय आणि माऊली किल्ल्याची आमची ही सफर जणू अधुरी अधुरीच राहिलेली आहे, कारण की अतिशय म्हणजे फक्त एक 20 मिनिटाचा वरचा जो जी टेकडी आहे ती जागीच राहिलेली आहे आमची, खूप जवळ आलेली आहे आणि तिथून सरळ रस्त्याने 10 मिनिटामध्ये आम्ही दरवाजाजवळ पोहोचणार होतो, परंतु रिस्क न घेण्याचं आम्ही ठरवलंय आणि या ठिकाणाहून रिटर्न होतोय.
मोठ्या जड अंतकरणाने आम्ही या ठिकाणाहून गाण्यांचा आनंद घेत हळूहळू खाली निघालो आहोत आणि पुन्हा पुन्हा मागे वळून आम्ही माऊली गडाकडे बघत होतो. आमची इच्छा पूर्ण झाली नाही, कारण जान है तो जान है.
उतरताना देखील 1.5 तास लागतोय आणि अतिशय अवघड असा हा रस्ता, कारण पायऱ्याच नाहीयेत आणि काठी आणि मोठे मोठे दगड याच पायऱ्या आहेत.
याप्रमाणे आम्ही वापस निघालो जड अंतकरणाने, पण पुन्हा नक्कीच आम्हाला माऊली गडावर
आणि उतरताना देखील संगीत खूप चांगलं साथ देतंय, त्यामुळे जो आलेला थकवा आहे हा जाणवत नाही.
देवाने बोलवलं तर खरोखर रात्री शहापूरला मुक्कामी येऊ आणि तिथून पुन्हा एकदा सकाळी लवकर निघून उन्हाच्या अगोदर आम्ही गडावर नक्कीच जाऊ.
किती सुंदर गाणं लागलेलं आहे नीलम यांचं. लता है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से,
पाणी द्या ना आम्हाला.
से के आ जाने से.
तहान लागली आम्हाला.
आप कहाँ से आए हो माउली किला देखने के लिए?
मुंबई, मुंबई.
कौन कौन आए?
मैं और मेरी वाइफ.
तो कैसा लग रहा है आपको यहाँ आके?
अच्छा लग रहा है, थोड़ा है.
तो अभी आप 3:30 बज रहे, आप कहाँ कब तक पहुंचेंगे?
अभी मैं पहुंचूंगा 6 बजे तक, बट मैं जाने वाला नहीं हूँ, मैं बीच में से ही आ जाऊंगा वापस.
हाँ, क्योंकि रात में उधर रह सकते हैं क्या? नहीं ना, जाएंगे नहीं ना?
नहीं.
ओके, आपका नाम?
गुरप्रीत.
उंच उंच डोंगर, माऊली डोंगर आणि हे जंगल आणि त्यातून निघालेल्या या अशा वळणाच्या वेड्या वाकड्या अशा रस्ता आणि खोल खोल दऱ्या आणि त्यामध्ये हे सुंदर गीत, दिल दिया है जान भी देंगे. बघा, पावसाळ्यात पाण्यामुळे किती अशा ह्या खंगोळ पडलेला आहे मोठा. संगीताने खूप आनंद दिलेला आहे. थोडे नाराज आहोत, परंतु 85% माऊली गडावरून जाऊन आम्ही वापस आलेलो आहे. शेवटी मिसेस वगैरे दमल्यामुळे आम्ही माघारी आलेलो आहोत. बरीच मंडळी सकाळी पहाटे 5 वाजता गेल्यामुळे रिटर्न येत आहेत. आम्ही भर उन्हात सर करायचा प्रयत्न केला. दादा, कुठून आलात आपण?
आम्ही अंबाडी.
अंबाडीवरून आलात. कधी गेला होता? किती वाजता? रात्री 12. आणि किती वाजता निघाला होता इथून खालून पायथ्यासून? 9. 3 तास लागले.
आम्ही 7 वाजता निघला, मागे पुढे पोर होतो.
संध्याकाळी का?
आम्ही 9 वाजता निघलो.
रात्री 9 वाजता. रात्री मुक्काम केला.
एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली आम्हा कोली.
किल्ला.
तू जरा.
प्यार की गलियां, बागों की कलियां.
मिसेस व पुतणीची तब्येत बिघडल्यामुळे ही सफर आम्ही पूर्ण करू शकलो नाही, रिस्क घेतली नाही, कारण की सकाळी 6 वाजता निघालं पाहिजे या सफरीसाठी, परंतु आम्ही दुपारी 11 वाजता निघालो आणि भर उन्हामध्ये हा प्रवास केला. हीच आमची चूक ठरली. आपण देखील माऊली किल्ल्यावर आलात, जाताना लवकर या उन्हाच्या अगोदर आणि खूप खूप पाणी देखील बरोबर घेऊन जा पिण्यासाठी, कारण की रस्त्याने तुम्हाला कुठेही पाणी मिळणार नाही. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.